मराठे मुंबईच्या आंदोलनात सहभागी होतील अन् आरक्षण घेऊनच परततील असा दावा जरांगे पाटील यांनी केला. बीड शहरात एक खासगी कार्यक्रमासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे सोमवारी दाखल झाले होते.
याप्रसंगी त्यांनी छगन भुजबळ यांच्या बीड येथे होणाऱ्या 23 जानेवारी रोजी सभेच्या संदर्भात प्रतिक्रिया दिली. छगन भुजबळ यांना वेड लागलंय, परंतु लोकशाहीत सर्वांना सभा घेण्याचा अधिकार असल्याचे वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलं. जरांगे पाटील म्हणाले की, मुंबई येथे 20 जानेवारी रोजी होणाऱ्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी बीडसह महाराष्ट्रातील मराठे घरातून बाहेर पडतील. आता मराठे घराबाहेर पडले नाही तर ते कधीच आपल्या पोरांना मोठे करू शकणार नाही. घराबाहेर पडण्याची हीच योग्य वेळ आहे. भुजबळ यांच्या बीड येथील सभेसंदर्भात प्रसिद्धी यांनी प्रश्न विचारले असता ते म्हणाले की, छगन भुजबळ यांना वेड लागला आहे, परंतु लोकशाहीत सर्वांना सभा घेण्याचा अधिकार आहे. दरम्यान शहरातील बायपास रोडवर मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी 23 डिसेंबर रोजी मराठा आरक्षण निर्णायक सभा झाली होती. त्यापाठोपाठ भुजबळ यांनी 13 जानेवारी रोजी बीडमध्ये सभा होत आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून सरसकट आरक्षण देऊ नये अशी भूमिका ओबीसी नेते भुजबळ यांनी घेतली असून यासंदर्भात ते राज्यभरात मेळावे घेत आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.